आणि 2 वर्ष काय तुमची नवरी राहिली.
भरतो लवकर, पण तो वडायला बारीक आहे छपराशी.
अगं दुर्डी एक जुनी ही आई होती दुर्डी.
नदीचे वाजवते झुलझुल पाणी, नदीचे वाजवते झुलझुल पाणी, नदीचे वाजते झुलझुल पाणी.
नमस्कार, कोकणकन्या साईस्रामध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या छोट्या भावाचं लग्न आहे आणि आता मी आले गावाला. तर आज आहे साखरपुडा. तर आम्ही सगळेजण जातो आता सून धुवायला खाली विहिरीवरती. चला जाऊया आणि नंतर मग जायचं आहे साखरपुड्याला आंबोलीला.
काढला कुठं आहे?
इथे तांदूळ घेतलेत, आरती आहे, सगळ्यांनी चाललं आता. घराचं बघा डेकोरेशन केलं आहे मस्तपैकी.
मातीच नाही, मातीच जरा
हे ते किलवणाला आम्ही बनवला होता हाताचा फिंगरप्रिंट.
डोक्यावर कर ना, ह्या ठेव ना. ह्या डोक्यावर तर काय झाला, टावेला पण चालतात काय माती सांग.
इथे बघा मांडव घातलाय. हा आमचा घर आहे. बॅनर लावलाय इथे.
video काढायला जातात का?
हो, मी आहे ना.
आईने फक्त साडी नाही घातली म्हणून तुम्हाला अलग.
हा,
आईने फक्त साडी नाही घातली ना म्हणून तुम्हाला मॅच केली.
खाली आलो आता आम्ही विहिरीवरती. इथे विहीर आहे आमची गावाची. इथे शाळा आहे. ह्या आल्या बायका.
बाया ह्याच्या वाड्यात घ्या बघ.
काय ग?
ही आणला वर चोरून मी काल बघितला आणि ही आज चोरून आणला. या का बा काढणार का तुमचा? काढणार आहे बाई. कुठं खाली?
कुठं काढणार आहे तुमचा?
अजून खाली जायचंय. दुसरी एक आहे ना बाव खाली देवलाची.
वाड्याची आहे.
काल आहे मी बघितला, मी सांगितला कशाला ह्या असा ठोकला होता ना.
अरे कुठे खाल्लं?
आम्ही पण आला होता.
तेरा पण आणून
ह्याला ह्याला काय आणून द्या आता.
तिथनंच गेलो.
कुठे?
हो, जायचं नाही हो बघाय. मग यांनी जायचा.
हम्म, कुठं लावलं काय माहिती. हा, इथे घर आहे आपला तिकडं खाली. इथे देऊळ आहे आमचा. आता आम्ही देवळाच्या बावीवरती आलोय खाली. ही खाली सगळी शेती आहे. हा वरती आमचा गाव. कुणाचं तरी चून दलून गेलेत, धुवून गेलेत इथं.
काय?
हे बघ, चून धुवून गेलेत.
लग्नाची किती
कांदा नाही आहे कुणाचा इथं.
हे बघा, पोचत नाही.
झाले 2 वर्ष काय तुमची नवरी राहिली.
भरतो लवकर, पण तो वडायला बारीक आहे छपराची.
अगं दुर्डी एक जुनी ही आई ती.
दुर्डी ही आईंच्या अर्ध्याची.
रवली.
रवली.
कुठं?
ह्याच्यातच असतं.
मग आता.
हे रवलीतलं काय देवाचं काय?
देवाची असते. अच्छा, मग हे आता दुपारी दलणार ना?
तांदूळ शिया पाहते, एवढी काही घाण नाही आहे. नाही काय काय त्यातलं मन किती जातं.
त्यात हवाय हो, पावडर येते ना.
ही नाहीच पोचत ना बालदी आतमध्ये आणि बाकी काय?
चपला काढ.
नको बोलते. म्हणजे पोहे खाल्ले की ॲसिडिटी होते. कालच मी दूध प्यायले आणि मच्छी खाल्लेली, मला लक्षातच नाही. रात्रभर उलटीसारखं वाटत होतं, झोपलीच नाही मी.
कधी काय?
हय नाही ना पोचत.
नाही झालं माझी पोतं.
पटापट झालं असतं दोघा दोघांनी.
म्हणजे तांदूळ धुवलं असतं काय ग?
मग.
कोणी हॅलो होतं.
वरच्या विधीची आहे मला वाटतं. दोरी बांधायला.
नाही, इकडे येतं पाणी हवं.
तिची हाईट आहे जास्त.
आता खाली गेलाय ना.
हा हा काढला होता गो. इथे आहे, पेटवून टाकायचं आहे ते बघा सर्व ह्याच्यानं तोडलं.
चून धुवून झालंय आमचं इथे आणि आता जातोय आम्ही घरी.
हा तो गेला हा तरवा एवढा नाही काढून बघ त्याला.
तर जायचं आहे साखरपुड्याला. घरी गेल्यावर लगेच तयारी करून लगेच निघू साखरपुड्याला जायला.
काढून नाही, पेटवून टाकायचं आहे तिकडे उभी राहा.
काय? बाकीचे आहेत कुठे?
थांबा, कुठे त्या काय करता हात बरं खाता हात मी बोलताय.
सकाळी आम्ही चून धुवून आलो आणि आता इथे बघा चून दलतायत. तर अशी जात्याची पूजा करतायत आणि त्याच्यानंतर मग असे चून दलणार आहेत.
दुसरा नाही काय कुठं कुठं?
हा आता माझा होता एक आणला होता, दुसऱ्या कोणाचा शर्मिलाचा आणला होतं.
काल परत काय बघितलं तर परत घुसून अगं माहिती तर कोणी नेलं नव्हतं.
कुठं?
अगं तो सैल आहे, तो काय भिजवतस?
सातपाटा बसवलं सैल झाला आता मी बसवलं.
त्याला इथं तोडाय हवी एवढी एवढी तोडाय हवी त्याला, तो अशा सैल आहे.
तर तो बसल.
तो काय कुठं?
नदीचे वाहत होते झुलझुल पाणी, नदीचे वाहत होते झुलझुल पाणी,
वाजवते. नदीचे वाजते झुलझुल पाणी, नदीचे वाजते झुलझुल पाणी.
दरांदरले पाणी सोडले बागेला गेले, दरांदरले सोडले बागेला गेले,
जरा पाणी जाते बागेला गेले, जरा पाणी जाते बागेला गेले.
बागेला गेले जाऊन काय विचार केले, बागेला जाऊन.
काय विचार केले,
बागेला जाऊन काही विचार केले, बागेला जाऊन काही विचार केले.
मे महिन्यात लग्न विद्या लग्नाला यावे, मे महिन्यात लग्न विद्या लग्नाला यावे.
लग्नाला यावे, लग्नाला यावे.
ऐसा तिच्यात मुंदा काय, मुंदा काय?
बुंदा सांगा.
हो. हो, मला माझ्या गाडी घेऊन पाहिजे, पण हा जमतं लागतं ना.
हो.
चांद सूर्य अगो पण सांगशील, सांगशील मग पाटील. चांद सूर्य दोघे बंधू, चांद सूर्य दोघे बंधू,
हे ढोलकी आण.
चांद सूर्य दोघे बंधू, चांद सूर्य दोघे बंधू.
चांद सूर्य दोघे बंधू, चांद सूर्य दोघे बंधू.
चांद सूर्य दोघे बंधू, चांद सूर्य दोघे बंधू.
त्यांची आई गिरजाबाई, त्यांची आई गिरजाबाई,
त्यांची आई जिजाबाई, त्यांची आई जिजाबाई,
त्यांची आई गिरजाबाई, त्यांची आई गिरजाबाई.
त्यांची आई जिजाबाई, त्यांची आई जिजाबाई.
कुणीकडं बाल गेलं वता, कुणीकडं गेलं वता,
बाल गेलं बाल गेलं.
कुणीकडं बाल गेलं वता, कुणीकडं बाल गेलं वता. गेला होता, गेला होता बारजाई परनाया, गेला होता, गेला होता बारजाई परनाया.
गेला होता, गेला होता बारजाई परनाया, गेला होता, गेला होता बारजाई परनाया.
कशी हो बारजाई पर नेली, कशी हो बारजाई पर नेली, नेली कशी हो बारजाय पर, नेली कशी हो बारजाय पर, नेली
कशी हो बारजाय पर,
नेली कशी हो बारजाय पर.
कशी हो नाही काय ते?